आज मिरज नगरीत आषाढी एकादशी निमित्त गुरुकुल शिक्षण संस्थातर्फे भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले प्राचार्य मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या दिंडीमध्ये हजारो विद्यार्थी पालक आणि नागरिक सहभागी झाले होते विठ्ठल नामाच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत विद्यार्थी विद्यार्थिनींचा उत्साह लाजवाब होता मृदंगाच्या नादात पारंपरिक फुगड्यांमध्ये दिंडीचा सोहळा अक्षरशः दुमदुमून गेला होता त्यावेळी माजी नगरसेविका सो अनिता वनखंडे उद्योजक सागर वनखंडे तसेच उपप्रादेशिक अधिकारी सो सोनाली वनखंडे सहकुटुंब सहभागी झाल्या होत्या संपूर्ण मिरज नगरी भक्तिमय वातावरणात नाहून निघाली या दिंडी मागे असलेली संकल्पना आणि उद्दिष्टे सांगताना प्राचार्य मोहन वनखंडे यांनी विशेष भावना व्यक्त केल्या पाहुयात काय म्हणाले गुरुकुल शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राचार्य मोहन वनखंडे आज आषाढ एकादशी निमित्त मिरज शहरामध्ये गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान प्रबोधनी आणि प्रज्ञा प्रबोधनी शाळा येथील बालगोपाळांनी दिंडीचं आयोजन केलं होतं तर या दिंडीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळ एक हजार एक विद्यार्थी पालक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज आपण लिंगण सोहळा मिरजमध्ये शिवतीर्थावटी घेतोय त्याला एक मोठं महत्त्व आहे आपण म्हणतोय की भक्ती आणि शक्तीचा संगम झाल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही या भक्तीचं प्रमोद शिखर असणाऱ्या पांडुरंगाची आज आषाढी वारी आणि त्याचबरोबर ज्या शिवतीर्था आलोय ते या महाराष्ट्राचं न हिंदुस्थानचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण ही रिंगण सोहळा करून आरती करून आपण खूप मोठ्या भक्तीभावानं ही दिंडी सोहळा आपण साजरा केलाय या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले माझ्या संत वेशातील बाल वारकरी असतील बाल विद्यार्थी असतील त्यांचा आणि पालकांचं मनापासून यांना मी त्यांचा आभार मानतोय की बालपणामध्ये जे संस्कार करायचे असतात ते संस्कार गुरुकुलच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्याच प्रमाणात आमचे सर्व पालक विद्यार्थी शिक्षक आणि हितचिंतक यामध्ये आमच्यामध्ये सहभागी होतात त्यामुळे मी पुन्हा एकदा आषाढी वारीनिमित्त त्या पांडुरंगांना मनोकामने अशी इच्छा व्यक्त करेन की सर्वांना सुखी समाधानी आणि आरोग्यदायी जीवन दे तेवढीच या दिवशी मी मानवराजांनी प्रार्थना करतो आणि आषाढी गडीचे सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद वारी ही केवळ परंपरा नाही तर ती नवा विचार घडवणारी संस्कार यात्रा आहे आणि गुरुकुल शिक्षण संस्थेने हे पुन्हा एकदा सिद्ध केले प्रतिनिधी सुधीर गोखले आधुनिक केसरी सांगली